कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत ना?
मजेतच असायला पाहिजे. आम्ही सकाळ सकाळ उठून कुठं चाललो?
तर बघा आता किती वाजता आहे, सकाळचे 5:40 झालेत. आम्ही लवकर उठलो, लवकर म्हणजे 5, 4:30, मी 4, 4:30ला उठले, 5ला उठले. आता रेडी झालो आम्ही छान. कसे दिसतोय दोघे पण सांगा आम्ही. तर आम्ही निघालोय बाहेर. आता बाहेर कुठे ते तुम्हाला कळेलच, म्हणजे पालखीचं दर्शन घ्यायला चाललोय आम्ही. आणि जसं हो तुम्हाला दाखवता येईल आम्हाला, काही थोडंफार शूट करता आलं तिथं, तर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू.
या माऊलींची पालखी येणार आहे हडपसर मार्गे. आज प्रस्थान आहे पालखीचं, तर आपण हडपसरला जात आहोत पालखीचं दर्शन करायला. आणि तुकाराम महाराजांची पालखी पण येणार आहे, उशिरा येते ती, 1च्या आसपास येते. तर जमलं तर आपण ती त्या पालखीचं पण दर्शन करणार आहे थांबून.
गर्दी तशी खूप असते बघा, आणि मला गर्दीची जरा भीतीच वाटते, <laughs> पण बघूया आता कसं काय काय होतंय.
काय नाही होत, जायचं आपलं, गाडी लावायचं तिकडं, थांबायचं जाऊन. चला मग मित्रांनो.
चला. बघा नजारा कसा आहे आणि आमचा नजाऱ्यातला <laughs> म्हणजे आमच्या आहो, आमच्या आहो म्हणजे माझे आहो, आमचे आहो म्हणजे माझे आहो बरं का. गाडी कुठं लावली बघा बरं, अंधारच आहे बघा अजून, काय नाही उजाडलं बघा. पक्षीचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. अहो काढा की गाडी लवकर. ये आ गया, देखो देखो वो आ गया.
सा नि ध प म प ग म प ग म ग रे सा ग ग म प सा नि ध प म प ग म प ग म ग रे सा नि सा ग म प म प ग म प नि सा नि ध प म प ग म ग रे सा सा ग म प सा नि ध प म प ग म प ग म ग रे सा नि सा ग म प म प ग म प नि सा नि ध प म प ग म ग रे सा सा नि सा ग म प म प ग म प नि सा नि ध प म प ग म ग रे सा सा नि सा ग म प म प ग म प नि सा नि ध प म प ग म ग रे सा सा नि.
रामकृष्ण हरी.
होय होय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. आई शपथ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा माऊलीचा मानाचा घोडा आहे. माऊलीचा मानाचा घोडा आहे ना? रिंगणाचा घोडा आहे बघा. आता ही वाखरीला रिंगण होतं, दुसरं कुठं होतं रे? हे रिंगणाचा घोडा आहे बघा.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल हरी हरी. दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल हरी जय विठ्ठल विठ्ठल हरी.
ज्ञानेश्वर माऊली जय. रामकृष्ण हरी.